हे जे स्वतःला तीक्ष्ण बुद्धी समजतात ना आणि दुसऱ्यांना मनोरुग्ण म्हणतात, त्या महान उद्धवजींच्या लक्षात येत आहे का? सुमार केतकर काय, हा बागले काय, हे लोक मिळून तुमच्या अगतिकतेचा फायदा घेत तुमच्यावर एक प्रकारचा बौद्धिक बलात्कार करतायत, हे सुद्धा जाणवत नसेलच. कारण सत्तेच्या लालसेची भूल चढली आहे तुम्हाला, ॲनेस्थेशिया दिलाय बागले आणि कंपनीने. त्या बेहोशीत नको नको ते फालतू लोक बाळासाहेबांनी घडवलेल्या हिंदुत्ववादी विचारांच्या कमनीय अप्सरेला ओरबाडून घेत आहेत, हे दिसतच नाही, जाणवतच नाही. एकेकाळी माननीय बाळासाहेबांनी या सुमार लोकांना आपल्या वाहनेजवळही उभं केलं नव्हतं, झोड झोड झोडायचे ते आम्ही. पण आज त्यातलाच एक बाळासाहेब ठाकरेंनी, उद्धव ठाकरेंनी, आदित्य ठाकरेंनी, आणि ठाकरे म्हणजे कसपटा समान जणू काय, ठाकरे यांनी नाही तर ठाकऱ्यांनी असा तुच्छतादर्शक उल्लेख करत यांच्याच व्यासपीठांवर नेता बनून बिनधास्त बागडून जातो. हातवारे काय करतो, डोळे काय गरगरा फिरवतो बुबुळं, आणि ते you wait and watch, you wait and वॉचवालं इंग्रजी काय, पण पक्षप्रमुखांना काय घंटा कळते, हे आपलीच वाजवतायत.